अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा आणि हे जे काय हल्लेखोर आहेत हे संशय आम्हाला आहे की शंभर टक्के भास्कर जाधवनी पाठवलं, कारण भास्कर जाधव याची व्यक्ती जी आहे, त्याची शारीरिक दृष्टी आहे, याची विचार करण्याची शक्ती आहे, याची प्रचारात सगळी भाषणं काढली तर रामपूरसारख्या ठिकाणी ते अस्पृश्य संदर्भात पण बोलले होते, म्हणजे कळंबट येऊन बोलले पण अस्पृश्य त्या टायमाला त्या टायमाला मी ह्यांना सहकार्य करायचो, म्हणजे ही भावना कोणती, यांना काय मांडायचं, यांना काय मतदारसंघात उभं करायचं होतं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर पडला आहे. आणि म्हणून आम्ही निषेध निषेध करत आजचा हा जो काय मोर्चा आहे अॅट्रॉसिटी ॲक्ट यांच्यावरती नोंदवावी, त्यासाठी जर का डीवायएसपी म्हणतात की आमच्याकडे इव्हिडन्स नाही, तर आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही नोंद करा. ज्या लोकांनी ऐकले ते घाबरून, भास्कर जाधवच्या ताकदीला घाबरून, त्याच्या विचाराला घाबरून, त्याच्या गुंडेगिरीला घाबरून गप्प बसत आणि तिथं चुकीची स्टेटमेंट देतात आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला कळलंय. कलबटचे नागरिक माझ्याबरोबर आहेत, परंतु त्या लोकांनी जेव्हा समोर सगळ्या लोकांना घेऊन बसले त्यांना त्या दोघांना की तुम्हाला काय झालं ते सांगा, काय काय प्रॉब्लेम, त्यावेळी त्यांनी सांगितलं की खरी परिस्थिती आहे ती रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. जर भास्कर जाधव म्हणत असले की रेकॉर्डिंग दाखवा, रेकॉर्डिंग दाखवा, ती पूर्ण रेकॉर्डिंग आम्ही कोर्टात, त्याशिवाय ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल होईल त्या दिवशी आम्ही जे दोन साक्षीदार आहेत ते दोन साक्षीदार आम्ही कोर्टात नेण्याची पूर्वतयारी आम्ही बसलेलो, फक्त अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा असं आमचं म्हणणं.
नाही पण एक मिनिट थांबा ना. तुम्ही पुरावा आणलेला आहे किंवा लोक तक्रार देण्यासाठी आणलेले आहेत, मात्र कळंबटचेच संतोष सखाराम गमरे आणि अशोक सोमा गमरे यांनी काल संध्याकाळी येऊन इथे स्टेटमेंट असं पोलिसांना दिलेलं आहे की असा शब्दोच्चार भास्कर जाधवनी केलाच नाही म्हणून.
मी तुम्हाला तेच सांगतोय की माझ्यासारख्यावर जर अकरा टाके पडू शकतात तर माझ्या सर्वसामान्य जे नागरिक आहेत, सर्वसामान्य जी काय जग जगणारी मंडळी आहेत, पोलीसची खाकी वर्दी जरी बघितली तरी पण आमचा कोकणातला माणूस चार गाव लांब पळतो, अशा माणसाला तुम्ही डायरेक्ट उठून घेऊन आणि सांगा स्टेटमेंट द्या, तो घाबरल्याशिवाय राहणार नाही का? ज्यांनी कधी घराच्या बाहेर गेले नाही, कधी शेतीच्या बाहेर गेले नाही, अशा नागरिकांना तुम्ही जर का येऊन जर बोलत असाल तर ते नागरिक बिचारे काय करतील, घाबरतील नाही का? आणि म्हणून घाबरेपोटी त्याच्या असणाऱ्या गुंडेशाहीला घाबरून या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. परंतु आमच्याकडे ठोस पुरावा आहे, कोर्टात आम्ही ते दाखल करणार म्हणजे करणार.
पोलिसांना आता आव्हान पोलिसांना आता.
अण्णा अण्णा एक मिनिट, अण्णा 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 एक मिनिट.
एक मिनिट एक मिनिट.
या या सगळ्या घटना आता आतापर्यंत तुम्ही या संदर्भात आवाज उठवताय, मात्र आता एक दोन चार दिवस असा विषय झाला की इतर धार्मिक संघटना आहेत आपल्याशी संलग्न, त्या धार्मिक संघटनेने आपल्या ह्या मोर्चावर बहिष्कार टाकला, म्हणजे जायचं नाही असं वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, बहिष्कार असं नाही, काय माहिती आहे का, ह्याचा प्रश्न असं उत्तर असं आहे की काही ठराविक लोक ज्यांना समाजामध्ये मान नाही, सन्मान नाही, ज्यांनी कधीच समाजासमोर काही स्वतःचं अस्तित्व तयार केलं नाही, ज्यांचं असं वाटतं की माझ्या पाठीमागं समाज आहे, माझ्या पाठीमागं खूप लोक आहेत, असा जे आव्हान नेतृत्व करतात आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भास्कर जाधवांनी त्या दिवशी काल नावं घेतली ते आमच्या पक्षाशी निगडीत नाही आहेत, ते धार्मिक संघटनेशी निगडीत नाही आहेत, त्या तशा पद्धतीचं ते लोक काम करत नाहीत, जे काय करतात आहेत ते स्वार्थापोट्याने त्या भास्कर जाधवच्या पुढाऱ्या अशा अनेक पुढाऱ्यांच्या पाठीमागं राहून त्यांना सपोर्ट करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत.
नाही जायचं.
साधं त्या लोकांनी निषेध बाळगला नाही या शब्दाचा, आणि त्यांनी जे आता म्हणतात आहे की त्यांना असं वाटतंय की बाबा हे असं नाही, भास्कर जाधवनी तसं केलं नाही, तर हे सगळं मुळात चुकीचं आहे. ही एक बाजूची बाजू ऐकून भास्कर जाधवला सपोर्ट करण्याची म्हणजे आमच्या समाजामध्ये कशा कशा पद्धतीच्या टक्केवारी करणारे काम पुढारी आमच्याकडे तयार झाले ते आज समाजाने पाहिलंय आणि समाज स्वतः विचार करतोय की ह्यांना आम्ही आमचा समाजाचा नेता समजतो, परंतु हे वेगवेगळ्या पद असणारे इथे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या बिळात जाऊन बसलेले आहेत आणि आमच्यावरती म्हणजे मेरीला माड्यावरची लोणी खाणारे हे आमचे पुढारी आहेत, हे आता समाजामध्ये कळायला लागलं.
तुमचं तुम्हाला असं म्हणायचं आहे की की तुमच्या समाजातले लोक टक्केवारी घेऊन गप्प बसतात?
नाही, असं मी म्हणणार नाही, लोक म्हणतात आहे, कारण ज्या लोकांनी हे स्टेटमेंट दिली त्यांनी साधा निषेध बाळगला नाही भास्कर जाधवांचा की अशा पद्धतीचं भास्कर जाधव बोललेत म्हणून, आणि ते जे बोलतात आहे ती भाषाच भास्कर जाधवांची असा आमचा आरोप आहे.
अण्णा अण्णा माझं म्हणणं असं आहे की आजचा आपला जो मोर्चा आहे त्या मोर्चावर ज्या धार्मिक संघटनांनी हे केलं आहे, म्हणजे मोर्चाला जाऊ नका असं आव्हान केलं, बऱ्यापैकी त्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद त्याला प्रतिसाद प्रतिसाद दिला असं वाटत नाही का?
नाही, त्याला त्याला जोडून त्याला त्याला जोडूनच मी प्रश्न विचारतो. होय, परत दिलाय, त्याला जोडून विचारतोय प्रश्न मी. चिपळूणमधल्या तीन चार गाव वगळले तर एकही गावातली लोक इथे दिसली नाहीत.
नाही, असं म्हणता येणार नाही का. मला आता गुहागरमधले पंचवीस एक गावं आहेत, चिपळूण गावातले पंधरा पंधरा ते सतरा लोक आहेत, आपण असं म्हणू शकत नाही.
मी चिपळूण म्हणालो.
ही तुम्ही भास्कर जाधवची बाजू जर मांडत असाल
नाही नाही
नाही नाही अजिबात नाही.
मीडियाच्या माध्यमातून
नाही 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 नाही
अण्णा अण्णा चुकीचा नाही
मीडियाच्या
नाही नाही
नाही अण्णा अण्णा
माध्यमातून जर मांडत असाल तर
नाही नाही तुम्ही पत्रकारांवर
अण्णा अण्णा
हे कृपया कृपया
आरोप करू नका.
अण्णा एक मिनिट.
तसं नाही
ही गोष्ट थांबवावी,
अण्णा
तसं नाही तसं नाही तसं नाही.
कारण भास्कर जाधव हे तुमचे
अण्णा अण्णा हो
ए माईक सरळ धर,
अभिप्रेत जरी असले,
अण्णा अण्णा एक मिनिट ऐका
माईक जवळ धरा.
भास्कर जाधव जरी तुमच्या
ऐका
ए माईक माईक खाली कर ना.
बाजूनी जरी असले तरी सुद्धा हा प्रश्न तेवढासा आम्हाला महत्त्वाचा वाटत नाही, कारण आमचा महत्त्वाचा विषय आहे की आम्हाला महार बोलला आणि महाराला जे कोणी साथ देत असतील तर त्यांनी महार हा शब्द समजून घ्यावा पहिला, कारण आमच्या पूर्वजांनी महाराला विटंबना करून आमच्या महा महार या शब्दाला त्रासून आमच्या लोकांनी कुठल्याही परिस्थितीत या महार शब्दाला वापस पुनर्जन्म
सो नाही, ए माईक सरळ कर रे.
अण्णा
जन्मत करणार नाही म्हणून आम्ही निषेध निषेध बाळगतो.
हो अण्णा अण्णा
बाकी भास्कर जाधवच्या विरोधात कोण बोललं, भास्कर जाधवच्या फेवरेबल कोण बोलतं, भास्कर जाधवच्या ऐकून कोण काय बोलतं याच्याशी आम्हाला महत्त्वाचं वाटत नाही.
अण्णा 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 तुम्ही
आम्हाला फक्त महत्त्वाचं हे वाटतं की त्यांनी महार
नाही नाही
तुम्ही
बोललेला आहे याचा आम्हाला निषेध बाळगायचा.
नाही नाही आम्ही आम्ही एवढंच म्हणतोय.
अण्णा हे ठीक आहे ना, ते तुमचं मत ऐका ना, एक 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 मिनिट, ते तुमचं मत आहे.
हां हां बोल.
आम्ही पण सामाजिक चळवळीत किंवा आम्ही पण वर्षे तीस वर्ष पत्रकारिता करणारे आम्ही पण इतर लोक आहोत. आजचे जे चित्र आम्हाला इथले चिपळूण संदर्भात दिसलं त्या आम्हाला भास्कर जाधवांची बाजू मांडण्याचा आम्हाला अधिकार नाही, आमचा संबंध येत
संबंधच नाही आमचा.
नाही तुम्हाला
नाही. फक्त आजचं जे चित्र दिसलं, रोजचे आम्ही जे बघणारे किंवा जी स्थानिक पातळीवरचे जे लोक आहेत त्या दृष्टीने म्हणून आम्हाला आम्ही तो तुम्हाला प्रश्न केलेला आहे.
नाही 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 ऐका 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 तुम्ही ना तुम्ही कायद्याला, घटनेला, दुर्घटनेला बहुमताच्या आधारावर त्याचे मूल्यमापन करणं चुकीचं आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हे बहुमताचा हा बहुमत ऐकून घ्या, बहुमताचा संबंध नाही.
कायदा वेगळा आणि आजचा विषय हां
भास्कर जाधव यांनी बोलले की नाही बोलले हे सत्य आहे की असत्य आहे हे ठरवण्याचा पत्रकारांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकार नाही आहे.
नाही नाही आम्ही म्हणतच नाही तसं.
तो हा अधिकार
वक्तव्यामध्ये आलेलं नाहीये साहेब.
आम्हाला
मी काय
तुम्ही
आम्हाला असं
म्हणतो, हा हा अधिकार पूर्णतः कोर्टाचा अधिकार आहे, कोर्टाचा अधिकार
पत्रकारांवर आरोप करू नका. पत्रकारांवर तुम्ही चुकीचे आरोप करताय.
बरोबर, हां बरोबर.
आहे. कोर्टामध्ये सत्य आणि असत्याचा काय पर्दाफाश व्हायचा आहे तो होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे, होईल.
त्यामुळं पोलिसांचं काम आहे गुन्हा नोंदवून घेणं. बोलले असं बोलणारे चार लोक आहेत, नाही बोलले असं बोलणारे पण चार लोक आहेत, तर याचाच उलगडा करण्याचं काम हे माननीय कोर्टाचं आहे. त्यामुळं या मोर्चाला चिपळूणचे लोक आले की नाही, या मोर्चाला या समाजाचा विरोध होता की त्या समाज, काय घेणं देणं नाही आहे.
नाही नाही जाहीर जाहीर केलेलं आहे त्यांनी साहेब,
याच ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर सर सर
त्याच्यामुळे
केलेलं आहे, केले
एक मिनिट सर. ए जरा एक मिनिट सर, एक मी प्लीज एकच मिनिट थांबवतो तुम्हाला. समाजाचं घेणं देणं नसेल तर अण्णा जाधवांनी प्रत्येक समाजाच्या धार्मिक संघटनांना पत्र दिलेलं आहे की या मोर्चासाठी आम्हाला मदत नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
एक मिनिट थांबा, तुम्ही समाजावर पण आरोप करताय.
तुम्ही तुम्ही जे बोलताय ठीक आहे.
हां
एखाद्या समाजाचा अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा निषेध करण्यामध्ये आपण सहभागी व्हा, हे सहभागी व्हा म्हणणं हा आमचा नैतिक अधिकार आहे. जर ते लोक भास्कर जाधवांच्या दबावाखाली किंवा त्यांच्या प्रतिष्ठेपोटी, कारण आपल्यालाही याचं भान असलं पाहिजे, गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथला खानदानी एक राजकारणी आमदार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये खुल्या मनानं कुठलाही व्यक्ती सामान्यपणे येत नसतो.
हां
त्यामुळे आपण विनाकारण त्या गोष्टीला हा आला नाही तो आला नाही कोणाचीच हिंमत नाही आहे. सगळी व्यवस्था जी आहे ही आमदार खासदारांच्या आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची बटीक बनलेली आहे.
नाही नाही अजित बरोबर आहे.
त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य वाटत नाही.
आम्ही एक शेवटचा प्रश्न थांबतो.
पण आम्हाला एवढंच सांगायचं की फुगा कितीही मोठा असला तरी त्याला फोडण्यासाठी एक टाचणी पुरेशी असते. त्यामुळे इथल्या स्थानिक आमदारांना जर अपमानजनक शब्दाचा वापर केला असेल तर त्याचे साक्षीदार आणि फिर्यादी आमच्याकडे उपलब्ध आहेत.
बरोबर
त्या साक्षीदार आणि फिर्यादीच्या आधारावर गुन्हा नोंदवून घ्या. गुन्हा खरा आहे की खोटा आहे हे कोर्टामध्ये ठरेल.
ठरेल, बरोबर आहे.
आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये काय होतं महाराष्ट्रभरात ते मला चांगलं माहिती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, मी वकील आहे आणि ॲट्रॉसिटी कायद्याचा मी बारकाईचा जाणकार आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी नोंदवायची हिंमत, अरे ज्या गावामध्ये घरच पाच दहा असतात ती माणसं काय हिंमत करणार, कोण हिंमत करणार?
साहेब साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, अगदी तुमचं म्हणणं
त्यामुळे त्यामुळे
हे जाऊ दे ना आता.
बरोबर. ऐका
त्यामुळे तुम्ही
नाही
ना, ऐका ना,
तुम्ही जी काही
नाही थांबा जरा, थांब जरा.
नाही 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 आम्ही बाजू मांडत नाही.
बाजू मांडत आहात,
एक लक्षात घ्या, आम्ही बाजू मांडत नाही. कायदा कायद्याच्या प्रमाण जाणार. तुम्ही तुमच्या पद्धत ऐका ना, एक एक मिनिट.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं होतं, जे तिने आव्हान केलं होतं त्या संदर्भातच फक्त म्हटलं होतं.
पण नाही आले लोक घाबरून, घाबरून नाही आले, संपला
संपला विषय, विषय संपला.
नाही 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 एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
पुढं बोला, पुढं बोला,
नाही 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 पुढं बोलत नाही जर ए
ऐक,
ऐका,
ए
एक थांब ना जरा, एक मिनिट थांब ना जरा, पूर्ण विषय.
तर पोलिसांनी काय सांगितलं?
ए दादा, एक विषय होता पूर्ण ना.
अरे अरे महेंद्र, एक लक्षात घ्या, तुम्ही आत्ता इथे चिपळूणात मला वाटतं पहिली वेळ आलेले आहात.
हा ठीक आहे, पुढं बोला,
आम्ही असे आम्ही इथं सेहेचाळीस वर्ष या चिपळूणात काढलेली आहेत.
बोला, पुढं बोला.
असे मोर्चे आहेत, असे शेकडो निघालेले आहेत.
हो
अण्णा जाधवांचा, अण्णा जाधवांवर जो हल्ला झाला, नाही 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 ऐका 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 तुम्ही
तुम्हाला प्रश्न काय तो विचारावा. तुम्ही किती वर्ष जगता, तुम्ही किती वर्ष राहता हे महत्वाचं नाहीये.
चला चला,
शेहेचाळीस वर्ष राहताय का पन्नास वर्ष राहताय?
ऐका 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 ना जरा,
ठीक आहे, ठीक
मग एवढ्या
ऐका ऐका ना जरा, ऐका ना
आहे.
वर्षामध्ये एवढ्या वर्षामध्ये
जरा, जरा
काय तुमचं?
भास्कर जाधव हे हे तुम्ही बोलू नका.
ऐका. नाही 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 ऐका ना, ऐका ना जरा, जरा ऐका ना.
तुम्ही मीडिया आहे ना,
तुम्ही
अण्णा एक मिनिट, अण्णा ऐका.
तुम्ही मीडिया आहे ना,
ऐका ऐका ऐका,
नाही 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 ऐका ऐका.
तुमचा प्रश्न विचारा.
तुम्ही
तुम्ही भास्कर जाधवच्या बाजूने बोलायचं काम करायचं नाही.
नाही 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 बरोबर,
मी तुम्हाला हात जोडून
ठीक
बाजूने बोलत नाही.
सांगतो,
हो भास्कर
आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जे आहे ते कोर्ट कचेरी बघाल, जे आहे ते पोलीस यंत्रणा बघतील. तुम्ही किती वर्ष राहिला
नाही नाही नाही
तुम्ही पत्र तुम्ही पत्रकार,
ते आम्हाला महत्वाचं नाही.
अण्णा तुम्ही सांगत
नाही नाही नाही
ऐकून घ्या,
हो, एक
नाही तसं नाही.
ठीक आहे, तुम्ही पत्रकार,
हो हो अण्णा
प्रश्न विचारणं आमचं काम आहे, उत्तर देणं
ऐका, विचारा,
नाही नाही विषय संपला.
तुमचं हो किंवा नाही तुम्ही द्या ना उत्तर.
ऐका जरा
ठीक आहे.
ठीक आहे, आमचं झालंय.
नाही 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 नाही
अजून काय बोलणार
अण्णा, अण्णा अण्णा
हो
प्रश्न प्रश्न विचारणं तुम आमचं काम आहे.
लास्ट एक लास्ट लास्ट एक प्रश्न, एक लास्ट.
चला, हो एक मिनिट, बोला, काय प्रश्न आहे?
याला
एक लास्ट प्रश्न आहे, ऐका.
प्रश्न विचारणं आमचं
अरे
जाऊ दे, आपण आवाज
काम आहे हो. उत्तर ना देणं ना देणं तुमचं काम आहे.
तुमच्या ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
बोला.
तुमच्या दोघांची बोलण्याची बॉडी लँग्वेज जी आहे ना ती पत्रकारांची अशी पद्धत असते.
आहेच नाही,
हो,
नाही नाही असते ना, का नसते
आहेच नाही.
चुकीचा आहे प्रश्न माझा.
प्रश्न?
हा ठीक आहे, काय
आमचा मी मी काय विचारलं, ज्या
अहो सर, सर तुम्ही वकील आहात. एक मिनिट, एक मिनिट.
काय प्रश्न आहे?
धार्मिक ज्या धार्मिक संघटनांनी
अरेच महेंद्र सर, सर, सर मला फक्त माझी फक्त तु- ऐका ना, ऐका ना जरा, ऐका ओ सर, ऐका ना, ऐका.
काय प्रश्न आहे? प्रश्न आहे, मला चिपळूणचा इतिहास भूगोल माहिती आहे. ऐकून घ्या, प्रश्न सांगा,
आम पत्रकारांचं काम आहे प्रश्न,
प्रश्न सांगा.
हो प्रश्न झाला साहेब, संपला विषय, उत्तर तुम्हीच दिलात ना त्याचं.
ऐका ना जरा तुम्ही. पत्रकारांचं काम आहे प्रश्न विचारणं, उत्तर देणं नाही देणं तुमचं काम आहे, तुमचं काम आहे.
ठीक आहे ना, प्रश्न काय बोला ना, बोला ना, काय प्रश्न आहे थांबा काय प्रश्न आहे?
आम्हाला फक्त एवढंच आहे, आम्हाला फक्त नाही नाही एक मिनिट, आ- आम्हाला फक्त नाही नाही नाही
थांबा,
धार्मिक संघटना
प्रश्न
प्रश्न आहे नाही
ऐका ऐका
तुमचा काय
ना.
अण्णा, तुम्ही तुम्ही उत्तर दिलं
प्रश्न आहे?
तुम्ही ज्या समाजातनं येत आहे त्या समाजातले
विषय संपला, बरोबर आहे. संघटना आल्या नाही, विषय संपला.
मला बोला, त्यांच्याशी बोलू नका.
ऐका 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 जरा, तुम्ही सांग
मी पक्षाचा वकील आघाडीचा प्रमुख आहे,
ओ तुम्ही अशी भाषा का करताय तुम्ही?
तुम्ही अशी भाषा नाही करायची
माझ्याशी बोला तुम्ही.
नाही करायची अशी भाषा, सरळ करायची भाषा.
पत्रकार म्हणून, तुम्ही अशी भाषा नाही करायची पत्रकार म्हणून,
असं नाही, असं नाही,
अण्णा अण्णा ऐका जरा, अण्णा ऐका ऐका जरा, ऐका.
तुम्ही अशी भाषा नाही करायची पत्रकार म्हणून, तुम्ही नाही करायची.
नाही.
जे आहेत प्रश्न ते त्या विषयाशी संलग्न आहेत ते प्रश्न विचारा,
हो ऐका अण्णा, अण्णा तुम्ही जरा ऐका तुम्ही.
त्या संबंधी विचारतो, त्या
काय प्रश्न आहे?
असं नाही.
संबंधी विचारतो, त्या संबंधी विचारत होतो.
काय प्रश्न आहे? काय प्रश्न सांगा,
झालं तर तुम्हाला तुम्ही उत्तर देण्याच्या मानसिकतेत नाहात नाही आहात ना, काय करणार, काय करणार तुम्ही त्या
बोला ना, तुम्ही प्रश्न विचारा ना.
ओके, जे नगर
मानसिकतेत नाही आहात.
अण्णा, एक मिनिट, एक मिनिट. दुसरा
तुमचा प्रश्न विचारा. तुमच्या तुम्ही इथं इतिहास
एक मिनिट,
एक शेवटचा प्रश्न आहे
भूगोल मांडू नका,
एक मिनिट, एक
दादा, एक मिनिट
प्रश्न सांगा.
प्रश्न विचारायचा दुसरा.
नाही,
अण्णा, एक शेवटचा प्रश्न आहे.
अण्णा, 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 एक मिनिट.
तुम्ही निवेदन दिलंय, पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं त्या
काल भास्कर
साहेब सांगतील.
संदर्भात? एक शेवटचा प्रश्न फक्त.
पोलिसांना ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत सेक्शन चारच्या अंतर्गत सेक्शन अठरा एच्या अंतर्गत ॲट्रॉसिटीचा स्पेशल सेक्शन आहे. ॲट्रॉसिटी ऍक्टमध्ये नो इन्क्वायरी नो अप्रुव्हल हा सिद्धांत आहे ॲट्रॉसिटीच्या सेक्शन अठरा एचा. याच्यासाठी कोणत्याही इन्क्वायरीची आणि कोणत्याही अप्रुव्हलची डी वाय एस पी साहेबांना आवश्यकता नसते. ॲट्रॉसिटीच्या संदर्भातले गंभीर गुन्हे हे तत्काळ नोंदवून घेतले पाहिजे, हा ॲट्रॉसिटीच्या सेक्शनचा सगळ्यात बेसिक त्याचा एजेंडा आहे. आणि सेक्शन फोरच्या अंतर्गत जर पोलीस प्रशासन ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून घेत नसेल, त्याच्यामध्ये टाळाटाळ करत असेल, तर पोलीस प्रशासनाला सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना सहा सहा महिन्याची पनिशमेंट या कायद्याअंतर्गत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती केलेली आहे की ॲट्रॉसिटी घडली की नाही घडली याचा न्याय निवाडा करण्याचं काम हे कोर्टाचं आहे, पोलिसांचं नाही आहे. आपण गुन्हा नोंदवून घ्या. जर आमचा गुन्हा नोंदवून घेतल्यानंतर आमच्याकडे त्याचे पुरावे नसतील तर कोर्ट आमचा फटकार मारेल आणि आम्हाला जी शिक्षा द्यायची ती देईल.
बरोबर
त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये पोलिसांनी येऊ नये, पोलिसांनी गुन्हा नोंद करून घ्यावा.
येणार. तुम्ही गुन्हा तुम्ही फक्त नाही नाही
अण्णा, अण्णा, एक प्रश्न आहे, एक एक प्रश्न आहे समाज माध्यम प्रतिनिधींशी. एक मिनिट,
तक्रारीला उशीर होतो. ॲट्रॉसिटी हा कायदा
एक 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 महत्वाचा
नाही नाही थांब ना,
दबलेल्या
महत्वाचा
नाही तू शेवटचा विचार विचार माहीत आहे, शेवटचा विचार, महत्त्वाचा विचार.
पीडित गरीब आणि अल्पसंख्य लोकांच्या संरक्षणाचा कायदा आहे. त्यामुळं गरीब माणसं, खेड्यापाड्यातली माणसं भीतीपोटी सुविधांपोटी प्रस्थापितांच्या विरोधात तोंड उघडायची हिंमत करत नाहीत. जेव्हा त्याला संरक्षण दिलं जातं, हिंमत दिली जाते, तेव्हा तो पुढे येऊन आपली भूमिका मांडतो.
आपल्याला कायद्याचं
त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या सगळ्या प्रकरणांमध्ये असे कमी जास्त प्रमाणात हल्ले होतो.
नाही नाही तुम्ही तुम्हाला तुम्हाला पोलिसांनी किती दिवसाची मुदत दिलेली आहे किंवा मग एक
आपल्याला कायद्याचं नॉलेज आहे.
पोलिसांना आम्ही पोलिसांना आम्ही आमच्या वतीने अल्टिमेटम दिलेला आहे.
मिनिट तुम्हाला नाही नाही दिलेलं आहे, हां,
पोलिसांनी आम्हाला कोणताही अल्टिमेटम, आम्ही त्यांना आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे.
किती दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे?
त्याच्यानंतर तुमची काय भूमिका असेल?
त्याच्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका आठ दिवसानंतर क्लिअर करू.
ओके.
अण्णा, एक प्रश्न आहे की काल समाज माध्यम प्रतिनिधींशी बोलताना भास्कर जाधव असं म्हणले की तुम्ही मुंडन आंदोलन ज्यावेळी केलं त्यावेळी ज्या समाजाचं भास्कर जाधव प्रतिनिधित्व करतात त्या समाजावरती तुम्ही काही अ, अ, बेताल वक्तव्य केले, असा त्यांचा काल आरोप आहे.
तुमच्याकडे क्लिप आहेत, त्यांना दाखवा. ते विज्ञान पट्टू समजतात, ते एवढे हे समजतात ना आमदार आणि एवढ्या वर्ष त्यांना कळलं पाहिजे काय बोललं पाहिजे ते.
ठीक आहे, त्यांना तसं त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कायद्यानुसार भूमिका घ्यावी.
Thank you.